नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण बाही कशी कटिंग करायची ते बघूयात. नेहमी प्रश्न पडतो, बाही रुंदी कमी पडते, म्हणजे बाही जोडताना कमी पडते आणि तिचे आकारही व्यवस्थित येत नाही, समोर पाठीमागे मुंड्यामध्ये घोळ पडतो किंवा हात वरती केल्यानंतर बाही वरती जाते. असे जे काही प्रॉब्लेम आहेत त्यासाठी मी तुम्हाला परफेक्ट बाहीचं कटिंग कसं करायचं ते सांगणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, सहज तुम्ही एकदाच व्हिडिओ बघितला ना तर परफेक्ट तुमच्या कुठल्याही साईजचं बाही कटिंग करताना अजिबात अडचण येणार नाही. तर जे प्रॉब्लेम आहेत बाही जोडताना कमी पडणे, मुंड्यामध्ये घोळ येणे, त्याच्यानंतर ओढणे, असे जे प्रॉब्लेम आहेत ते आपण ही कटिंग बघितल्यानंतर पूर्णपणे सॉल्व्ह होणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. अशी ही पद्धत बाही कटिंगची तुम्ही कधीही बघितली नसेल, खूप सोपी आहे आणि खूप ही पद्धत प्रत्येकाला आवडतही आहे. त्यासाठी मी 30 साईजच्या ब्लाऊजसाठी ही कटिंग करत आहे. तर बघा आता आपण कसं करायचं आणि मापे कशी टाकायची ते बघूयात. आता हा तुम्हाला वाटत असेल हा पेपर कशासाठी घेतलेला आहे, तर आपला ब्लाऊज कटिंग केलेला आहे त्याच्यातला समोरचा भागाचं हे कटिंग आहे. तर ह्याच्यापासूनच आपण बाहीची रुंदी ठरवायची आहे. म्हणजे तुम्हाला हे घेऊन कुठल्याही साईजचं तुम्ही ज्या साईजचं भाग कट करत असाल त्याचा समोरचा पार्ट घ्यायचा आणि त्याच्यानुसार बाहीचं कटिंग करायचं आहे. म्हणजे तुमची बाही जी आहे ती परफेक्ट कटिंग होणार आहे. तर चला, हे आहे आपलं 30 साईजचं, 30 साईजचं आहे आपलं हे. ठीक आहे. आता आपण इथं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. डबल फोल्ड पेपरवरती बाही बंद बाजूवरती उंची टाकायची. बाकीचे जे पॉईंट आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, तुम्हाला जेवढी बाहीची उंची घ्यायची आहे तेवढी घेऊ शकता, जितकी आहे तितकी घ्यायची आहे आपल्याला. इथं मी बाहीची उंची घेणार आहे 5 4.5 आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे 5 उरलेला जो आहे तो आपण इकडच्या साईडला ठेवायचा आहे कटिंग करण्यासाठी. तर आता आपण अगोदर अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. नेहमी काय करायचं, अगोदर अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं, अर्धा इंच प्रत्येक साईजला घ्यायचं नाही. तर तुम्ही अस्तरचा ब्लाऊज, अस्तरच्या बाही ब्लाऊजसाठी बाही कटिंग करत असाल तर अर्धा इंच घ्यायचं आहे, म्हणजे 0.5 घ्यायचं आहे. आणि बिगर अस्तरसाठी घेत असाल तर इथं 1.5 इंच घ्या. अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि 1 इंच आपल्याला आतमध्ये हात शिलाई करताना फोल्ड करतो ते, तर ह्याला आपण हात शिलाई करत नाही, त्यामुळं फक्त अर्धाच इंच आपण इथं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण किती साईजसाठी कटिंग करत आहोत, तर 30 साईजसाठी वरती आपण 6.5 किती घ्यायचं ते बघूयात. आता अगोदर आपण हे अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे ते वरपर्यंत तसंच घ्यायचं आहे. पट्टीनं आपण मार्किंग करूयात. हे अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे ते आपण पट्टीनं मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर ते मुंड्याचं माप घेऊन आपल्याला बाहीची रुंदी ठरवायची आहे. तर आपण हे बघा, अगोदर आता काय केलेलं आहे, उंची घेतलेली आहे आपली, इथं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे.
तर आपण बाही रुंदी कशी घ्यायची, तर बाही रुंदीसाठी आपण हे जे आहे आपलं समोरची साईड त्याचा तिरका मुंडा मोजायचा आहे. म्हणजे इथून इथपर्यंत असं मुंड्याचं माप काढायचं आहे. आपलं जितकं येईल तितकं तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे हे किती आलेलं आहे, 30 साईजचा ब्लाऊज आहे आपला, तर 7 इंच येतं हे. तर ह्याच्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं, कुठल्याही साईजचा असू द्या, ह्याच्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. ही जे आहे ते आपण बाही रुंदीसाठी वापरायचं आहे. हे जे अंतर येईल त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं, म्हणजे हे जे वापरायचं आहे ते आपण बाही रुंदीसाठी वापरू शकतो. खूप सोपी पद्धत आहे. सहज तुम्हाला एकदा व्हिडिओ बघितला तर प्रत्येक साईजची बाही तुम्ही सहज कट करू शकता. आणि बाही कटिंगचा जो चार्ट आहे तो चॅनलवरती आपल्या अपलोड आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला त्यामध्ये प्रत्येक साईजला कॅप हाईट किती घ्यायची, छातीचा चौथा भाग कसा ठरवायचा हे पूर्ण त्यामध्ये दिलेलं आहे आणि बाही कशी कटिंग करायची तेही दाखवलेलं आहे. तर तुम्हाला कॅप हाईट घेताना प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मी अगोदरच चॅनलवरती तो चार्ट अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. तर 7 इंच घेतलेला आहे, म्हणजे 7 इंच आलेला आहे, म्हणजे ह्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं, म्हणजे 30चा चौथा भाग येतो 7.5 इंच. तर 7.5 इंच आपल्याला चौथा भाग इथं आला पाहिजे. तर 7 इंच आहे आपलं हे, इथं आपण अर्धा इंच त्यामध्ये मिक्स करायचं. हा जो येईल मुंडा तुमचा तर त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं आहे, कुठल्याही साईजचा असू द्या. म्हणजे त्यामध्ये किती मिक्स करायचं, फक्त आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचं. बरोबर इथं आपण 7.5 इंचावरती मार्क करायचा आहे. इकडेही आपण 7.5 इंच घ्यायचं आहे. हे बॉक्स तयार करून घ्यायचे 7.5 इंचाचं घेतल्यानंतर. आता बघा हे शिलाई मार्जिन आहे आपली, ही बाहीची उंची आहे, म्हणजे बाहीची उंची आपली 4.5 आहे, अधिक त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं म्हणून बरोबर हे 5 इंच झालेलं आहे असं मी लिहिलेलं आहे. हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे ते आपलं अर्धा इंच आहे किंवा 0.5 असंही लिहू शकता आणि असंही लिहू शकता. तर बघा आपण हे तयार केलेलं आहे. तर आता आपण इथं कॅप हाईट किती घ्यायची, तर आपली बाही किती इंचाची आहे, 4.5. तुमची तयार जितकी बाही आहे त्याप्रमाणे कॅप हाईट घ्यायची आहे. तर तुम्ही अर्धा इंच शिलाई मार्जिन केलं म्हणून 5 इंचाची बाही धरायची नाही, किंवा 1.5 इंच त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेलं आहे म्हणून आपण 6.5 इंचाच्या बाहीला जी कॅप हाईट घेतो ती घ्यायची नाही. तयार बाही म्हणजे तयार उंची, म्हणून मी तुम्हाला अगोदर अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलं, हे मार्किंग केलेलं आहे. हाही ह्याचाच पार्ट आहे, पण आपल्याला समजून येण्यासाठी तुम्हाला मी हे मार्किंग केलेलं आहे. म्हणजे तयार उंची किती आहे, 4.5. 4.5 इंचाला जितकं कॅप हाईट आहे तितकं घ्यायचं आहे. 4.5 इंचाला आपल्याला इथं 2 इंच कॅप हाईट घेतो आपण, इथं 2 इंच आपण घ्यायचं आहे. 2 इंच ज्या ठिकाणी घेतलं त्या ठिकाणी आपल्याला इथं 1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि इकडच्याही साईडला आपल्याला 1.5 इंचावरती खालीही मार्किंग करायचं आहे. तर बघा, तर आता ह्या 1.5 इंचापासून इथं आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत मार्किंग करत यायचं आहे. तर बघा, हे आपलं अगोदर लिहिलेलं आहे त्यामुळे आतमध्ये आलेलं आहे. हे बघा, हे आपण असं हे असा जो आकार आहे इथला तो असा व्यवस्थित आला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला इथून आकार द्यायला सुरुवात करायची आहे 1 इंचापासून. हे आकार खूप महत्त्वाचे आहेत असे. तर बघा, असा आपल्याला आकार आला पाहिजे. म्हणजे पहिला आकार देताना 1.5 इंचापासून द्यायचा आणि दुसरा जो आकार आहे तो खाली त्याच्या खाली अर्धा इंच घ्यायचं, म्हणजे इथून 1 इंच आलं पाहिजे आणि हे असं मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर दंडघेर घ्यायचा आणि वरती शिलाई मार्जिन घ्यायचा. आपला दंडघेर आहे 5 इंच आणि वरती शिलाई मार्जिन 1.5 इंच घ्यायचं आहे आणि हे क्रॉसमध्ये असं मार्किंग करायचं आहे. तर आता आपण इथं दंडघेर घेतला, हे शिलाई मार्जिन घेतलं, वरती क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली 30 साईजच्या ब्लाऊजसाठी 4.5 इंचाच्या बाहीचं परफेक्ट असं कटिंग झालेलं आहे. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला बाही रुंदी कसं घ्यायचं ते सांगितलेलं आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हे आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. बाही उकलून घ्यायची आहे आणि हा जो आतला आकार आहे तो कट करायचा आहे. आतला आकार जो कट करत आहोत आपण तो आकार जो आहे तो समोरच्या बाजूला लावत असतो, त्यामुळं तसा आकार आपण कट करायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपली बाहीची कटिंग तयार झालेली आहे. खूप सोपी आहे आणि सहज कोणालाही जमेल अशी कटिंग आहे. तर बघा, अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.